Crowded or expensive. But here are five places.
I'm trying the
I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round trip.
सह्याद्रीतील निसर्गरम्य वातावरण सहजरित्या तरुणांच्या मनाला आपल्याकडे केंद्रित करून घेतो. मान्सूनमध्ये हीच सह्याद्री सर्वत्र हिरवाईने नटलेली असते. त्यासोबतच धबधब्यांची माळ आपल्या शिरावरून जमिनीला स्पर्श करण्यासाठी नेहमीच साद घालत असते. हे सर्व पाहून तरुणाईला आपल्या मोहावर आवर घालता येत नाही. मग धबधब्यामध्ये पोहण्याचा आनंद असो किंवा निसर्गाचा अद्भुत दृश्य पाहण्याचा अनुभव असो. मात्र हे सर्व करत असताना काही अतिउत्साही पर्यटक आपल्या जीवाची पर्वा न करता धोकादायक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशातच आपला जीव गमावतात. असाच काहीसा प्रसंग हा रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात असलेल्या कुंभे धबधबा येथे घडला. सत्तावीस वर्षांची तरुणी मुंबई येथून आपल्या मित्रांसोबत फिरण्यासाठी कुंभे धबधबा येथे आली. धबधब्याच्या बाजूला असलेल्या एका छोट्या सुळक्यावरती जाऊन फोटो काढण्याचा मोह काही तिला आवरता आला नाही. फोटो काढण्याच्या नादात ती त्या ठिकाणी गेली. दुर्दैवाने तिथे गेल्यानंतर तिचा पाय निसटून ती थेट तीनशे पन्नास फूट खोल दरीमध्ये पडली. सोबत असलेल्या मित्रांनी त्याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात दिली. माणगाव पोलीस ठाणे येथील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पी I Nivrutti sir आणि A P I Narendra sir यांनी घडलेल्या घटनेची माहिती जवळच्या रे सर्व रेस्क्यू टीमला दिली. जवळच्या सर्व रेस्क्यू टीमला दिली. ही माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था रायगड यांनी लगेचच घटनेच्या दिशेने धाव घेतली. जवळपास दुपारी साडेबाराच्या सुमारास रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. स्थितीचा आढावा घेतल्यानंतर बचाव कार्य सुरू केलं. खाली उतरत असताना मोठमोठे दगड आमच्या अंगावरती पडत होते. अवघ्या पंधरा मिनिटात टीम त्या तरुणीच्या जवळ पोहोचली. पहिल्यांदा असं वाटलं की कदाचित ती जिवंत नसावी, मात्र जवळ जाऊन तिचा श्वास तपासल्यानंतर ती जिवंत असल्याची खात्री दिली. मात्र जवळ जाऊन तिचा श्वास तपासल्यानंतर ती जिवंत असल्याची खात्री झाली. तिला हाक दिल्यानंतर ती ल तिला हाक दिल्यानंतर ती हलक्या आवाजात साथ देत होती. लगेचच जखमी तरुणीला सुरक्षितरित्या स्ट्रेचरवरती बांधण्यात आलं. एकशे वीस मीटरच्या अंतरावरती हाताने उचलून तिला जवळील मार्गावरती आणलं. त्यानंतर रशीच्या सहाय्याने जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास फूट उंच कड्यावरून तिला वरती नेण्यात आलं. जखमी तरुणीला माणगाव तालुका शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान या तरुणीचा मृत्यू झाला.
दिनांक सोळा जुलै रोजी माणगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली. घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला. यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले. त्या मुलीला पहिला आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोपच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आलं. पण दुर्द दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती. आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु शेवटास त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही. कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, एकानी रील बनवली, ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली, तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे, त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे, तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय. आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता. तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे, तिथून वसणे वाचणे अगदी अशक्य आहे. तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरा, सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकानी रील बनवली आहे तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं, हे सगळं आपण करत आहोत. तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे. कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या दर्या मुलं मुली दर्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी. आमच्यासाठी, रेस्क्यू टीम्ससाठी, रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती, आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात. त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी. परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत, प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये, अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे. पर्यटकांना, तरुणांना, तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कसे कशा प्रकारचं पर्यटन करावं. तेथे येऊन हुल्लडबाजी, तेथे येऊन डीजे वाजवतायत, तेथे येऊन रिस्की पॉईंट्स, अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत, गोलांट्या उड्या मारतायत, काहीही करतायत रील्सच्या नादासाठी, फोटोसाठी सगळं. का करतोय हे आपण? निसर्गामध्ये येताय तर निसर्ग पाहायला या, निसर्ग ऑब्झर्व करायला या. निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची चेष्टा करू नका. माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे, निसर्गात या, निसर्गाचा आनंद घ्या, परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून. आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या. उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे, इथे ते पोहोचायचं आहे, अशी अशी रिस्की जागा आहे, ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल. कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी, अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.